महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। आज या ठिकाणी चातुर्मास समाप्तीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे चिरपरिचित असलेले राम महाराजजी पांगरेकर यांच्या अमृतमय वाणीतून आपण या ठिकाणी अतिशय सुंदर असं भगवंताचं चरित्र, भगवंताचं गायन या ठिकाणी कीर्तनाच्या माध्यमातून आपल्या जीवनाचा कशा पद्धतीनं सार्थक करून घ्यावं मनुष्य जन्माचं, हे महाराजांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. त्या आमच्या चितळकर ताईंच्या या चातुर्मासाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं चातुर्मासामध्ये काय करावं, कसं करावं आणि कशा पद्धतीनं आपलं जीवन हे व्यतीत करावं, त्या ताईंच्याकडे पाहून आपल्या सगळ्यांना आदर्श घेण्यासारखं आहे. एकनाथी भागवत, गुरुमहिमा, एकनाथी भागवत, त्याचबरोबर नामदेव महाराजांचा गाथा, तुकाराम महाराजांचा गाथा, ज्ञानेश्वरी असे अनेक ग्रंथ गेल्या 4 महिन्यामध्ये या ठिकाणी त्यांच्या हातून भगवंतानी आणि संतांच्या कृपेच्या माध्यमातून, संतांची वाणी संतांच्या कृपेच्या माध्यमातून त्यांच्या मुखारविंदातून ते वधून घेत आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण चाललेली सेवा जोपर्यंत भगवंताला आणि संतांना मान्य होत नाही तोपर्यंत ती सेवा पूर्णत्वाकडे जात नाही. आज परमभाग्याची गोष्ट आहे, या सर्व ग्रंथांची सांगतीच्या निमित्ताने महाराजांच्या अतिशय सुंदर अशा कीर्तनाच्या माध्यमातून, अमृतमय वाणीतून केलेल्या भगवंताची कथा आणि त्या भगवंताच्या चरित्राबद्दलचं वर्णन आणि कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन कशा पद्धतीनं व्हावं आणि समाजाने या कलियुगामध्ये मनुष्य जन्म हा कशा पद्धतीने आपला सार्थक करून घ्यावा महाराजांनी सांगितलेला आहे. आणि त्याचबरोबर आताच ताईंनी सांगितले की बाबा आमच्यासोबत द्वारका या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही यात्रा करत होतो त्यावेळेस सोबत होते आणि तिथं त्यांना श्रीमद भगवद्गीता भेटली आणि त्या गीतेचा आज 7वा अध्याय आहे. कारण विशेष सांगायचं झालं तर 7वा अध्याय आजची ही कार्यक्रमाची रूपरेषा विशेष म्हणजे दिवसामध्ये सुद्धा आपल्या आठवड्यामध्ये 7 वार आहेत आणि प्रत्येकाच्या सप्तरंग आहेत. त्याचप्रमाणे या जीवनामध्ये सुद्धा गीतेचं महत्व किती आहे. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, याप्रमाणे जर आपण विचार करायचं झालं तर जीवनामध्ये गीतेचं महत्व काय आणि भागवताचं महत्व काय.
आता प्रश्न असा आहे की गीता आणि भागवत हे दोन्ही जरी सांगितले असतील तर गीता ही मनुष्याला कशा पद्धतीने जगावं आणि जगत असताना कार्य कशा पद्धतीने करावं हे गीता ही आपल्याला शिकवत असते. आणि मला असं वाटतं की बाबा गीतेचा पहिला श्लोक आहे की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सवा मामका पांडवाश्चैव किमकुर्वत संजया. की हे सांगत असताना आता हे जे सगळं चाललेलं आहे, युद्ध कुठं चाललेलं आहे, तर युद्ध आपल्या मनामध्ये चाललेलं आहे. आपली ही भूमी कशी आहे शरीराची, हे त्या ठिकाणी जर आपण विचार करायचं झालं तर या भूमीवर चाललेलं युद्ध आणि ह्या षडरिपूंचं चाललेलं कार्य आणि या देहामध्ये असलेला परमेश्वर परमात्मा, या परमेश्वराकडून आपल्याला काय करायचं आहे की ह्या पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, बुद्धी या सगळ्यांच्या माध्यमातून या सगळ्यांवर कंट्रोल करण्याचं काम आणि सगळ्यांना भगवंताच्या भक्तीमध्ये रत करण्याचं कार्य हे भगवंताच्या कृपेच्या माध्यमातून, संतांच्या कृपेच्या माध्यमातून हे होत असतंय. पण मला असं वैयक्तिक असं वाटतंय की संतांची कृपा जरी मनुष्य जन्मामध्ये होत असेल तर सगळ्यात आधी संत भेटणं अतिशय दुर्लभ आहे. पण प्रत्येकाच्या जीवनामध्ये संत भेटलेले आहेत, कारण मातृदेव, पितृदेव, आचार्य आणि अतिथी देव भव हे आपल्या धर्मशास्त्राप्रमाणे सांगितलेलं आहे. पण सांगत असताना सुद्धा प्रत्येकाच्या जीवनामध्ये आई वडिलांचं स्थान इतकं या कलियुगामध्ये श्रेष्ठ आणि पवित्र असं आहे की सगळ्यात आधी आपण काय केलं पाहिजे तर आपल्या आपण जिवंत आई वडिलांची सेवा केली पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण आपल्या जिवंत आई वडिलांची सेवा करू त्यावेळेस आपल्याला त्या आईवडिलांच्या सेवेच्या प्रभावामुळे किंवा कृपेमुळे आपल्याला ग्रंथाची कृपा प्राप्त होईल. म्हणजे ग्रंथांच्या आपण सानिध्यामध्ये जाऊ. मग ग्रंथ कसा वाचावा, कशा पद्धतीने आपण भगवंताच्या मंदिरामध्ये जावं हे आपल्याला आई वडील घेऊन जात असतात, शिकवत असतात, त्यांचं आपण अनुकरण हे करत असतो. मग ते ग्रंथाचं अनुकरण करायला आई वडिलांनी सांगितल्यानंतर सुरुवातीला आई वडिलांची थट्टा, टिंगल, म्हणून माझे वडील असे बोट फिरवतात, माझी आई अशी अशा पद्धतीनं माळ ओढल्या जाते किंवा अशा पद्धतीनं वाती करते, मुलगी असो किंवा मुलगा असो त्या पद्धतीनं आई वडिलांची ही नक्कल करत असतात. त्या नकलेचं रूपांतर हळूहळू हळूहळू सवयीमध्ये व्हायला सुरुवात होतात. मग ते सवयीचं रूपांतर आवडीमध्ये आणि मग भक्तीमध्ये व्हायला सुरुवात होतात. मग त्या ग्रंथावर, त्या आईवडिलांच्या शब्दांवर, मग त्या ग्रंथांवर त्या साधकाची किंवा त्या लेकराची कृपादृष्टी किंवा त्याची आवड निर्माण झाल्यानंतर त्याच्यामध्ये विश्वास निर्माण व्हायला सुरुवात झालेला असतो. मग तो ग्रंथाची सेवा करायला लागतो. म्हणजे कोणताही ग्रंथ असो तो वाचत असतो. पण एक सगळ्यात महत्वाची एक गोष्ट अशी आहे की मला असं वारकरी संप्रदायाचं श्रेष्ठत्व असं वाटतं की या वारकरी संप्रदायामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव नाही. तुम्ही महादेवाची पूजा करा, विष्णूची पूजा करा, देवीची पूजा करा, दत्तांची पूजा करा, कोणत्याही देवाची पूजा करा, आणि गाथ्यामध्ये तर मला असं वाटतं सगळ्या भगवंतावर, सगळ्या देवी देवतांवर अभंग आहे.
आणि वारकरी संप्रदाय हा कट्टरतेकडे नेणारा संप्रदाय नाही, तर वारकरी संप्रदाय सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगे उद्धार हरीच्या नामे. या ठिकाणी तुम्ही ज्या देवावर तुमची भक्ती, श्रद्धा आणि विश्वास आहे, अशा देवाचं नामचिंतन आपण मुखारविंदातून केलं पाहिजे किंवा घेतलं पाहिजे. करणं येणं अवघड आहे, पण घेणं सोपं आहे. येण्यासाठी काय पाहिजे? तर बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. किंवा पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलं. संतांची कृपा झाली तर भगवंताचं नामचिंतन आपल्या मुखामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा पद्धतीनं त्या ग्रंथाची कृपा, आईवडिलांची कृपा झाल्यामुळे त्या ग्रंथाची कृपा होणार आहे. आणि त्या ग्रंथाच्या कृपेच्या माध्यमातून हळूहळू संतांकडे कसं जावं, संतांना कसं ओळखावं, संतांचं कार्य काय आहे, संतांचं वागणं कसं आहे, पण त्याचबरोबर संत काय सांगतात आणि संतांच्या वचनावर आपण कसा विश्वास ठेवावा, हे त्या ग्रंथांच्या माध्यमातून आपल्याला समजायला लागतं. पण आजच्या या कलियुगामध्ये सगळ्या लोकांची एक भावना अशी आहे की संत कसे आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे, की संत काय सांगतात त्याकडे कोणाचंही लक्ष नाही. हे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. पण ताईंच्या वागण्यातून आपल्याला असं पाहता येईल की संतांच्या वचनावर विश्वास ठेवून ग्रंथाची सेवा त्यांनी केलेली आहे आणि त्यांच्याच वचनावर विश्वास ठेवून त्या ग्रंथाच्या कृपेमुळं आणि संतांच्या कृपेमुळं त्यांची जी संतती आहे, विकास आणि काय?
विलास, विलास.
सतीश.
सतीश.
हा, सतीश आणि संदीप या दोघांनीही या कार्यासाठी अतिशय तत्परतेनं कार्य केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे, हा, विलास चितळकर साहेब. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे मेन यांचे मालक आहे. आता प्रश्न असा आहे की रोज महाराजांना आतापर्यंत आम्ही चार पाच कार्यक्रम करून आलो, एवढ्या लोकांचं मेमरीमध्ये ठेवणे अवघड समस्या आहे, त्याच्यामुळे नावही सोपं नाही. पण आज प्रश्न असा आहे की हे सगळं कार्य करत असताना सुद्धा ताईंना आणि ताईंच्या पाठीमागे खंबीरपणाने त्यांचे जे मालक उभा टाकलेले आहेत, त्यांचं सुद्धा कौतुक करावं तितकं कमी आहे. एका टाळ्या वाजवून घ्या दोघांचे आपण. या सगळ्या कार्यामध्ये त्यांचं कार्य चाललेलं आहे. आणि मग ग्रंथाची कृपा, आईवडिलांची कृपा, मग ग्रंथाची कृपा आणि त्या ग्रंथाच्या कृपेच्या माध्यमातून संतांपर्यंत जाण्याचा मार्ग. आणि एकदा का आपण संतांच्या जवळ गेलो आणि संतांच्या सानिध्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला संतांकडे कसं बसावं, कसं बोलावं, कशा पद्धतीनं आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यावं, हे संत महात्मे आपल्याला सांगत असतात. आणि संतांपर्यंत नेण्याचं कार्य हे आई वडील आणि ग्रंथ हे दोन मेन दुवे आहेत. आणि या दोघांच्या माध्यमातून आपण संतांपर्यंत जात असतो. आणि मग संतांची कृपा झाल्यानंतर संत महात्मे हे आपल्याला भगवंताची कृपा कशा पद्धतीनं प्राप्त होईल आणि त्या भगवंताची कृपा प्राप्त झाल्यानंतर त्या भगवंताचं नामचिंतन आपण कसं करावं कशा पद्धतीनं करावं आणि कशा पद्धतीनं केल्यानंतर भगवंताच्या कृपेच्या माध्यमातून त्या नामचिंतनेच्या नौकेमध्ये बसून हा आपला जो भवसागर आहे हा तरून जाण्याचं कार्य कशा पद्धतीनं आपल्याला पार पाडता येईल हे संत महात्मे सांगत असतात. आणि अशा या संतांच्या कृपेच्या माध्यमातून ग्रंथ, आई वडील, ग्रंथ आणि मग संत, त्या दोघा तिघांच्याही कृपेच्या माध्यमातून चाललेली सेवा चितळकर ताईंची अतिशय आपल्या सगळ्यांसाठीच एक आदर्श म्हणायला हरकत नाही. आणि त्यांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून चातुर्मासामध्ये कशा पद्धतीनं आपण एखाद्या ग्रंथाची सेवा, एखाद्या भगवंताच्या नामचिंतनाची लाखोळी किंवा 1.25 लाख, 5 लाख, 7 लाख, हा हा गुरुमंत्र केल्यानंतर सुद्धा ताईंनी लाखोळी केलेली आहे. अशा पद्धतीनं जवळपास आपण चातुर्मासामध्ये कशा पद्धतीनं धार्मिकतेकडं का जावं, कशासाठी जावं आणि का करावं, जशा पद्धतीनं आपल्याला मोबाईल चार्जिंग करणं आवश्यक आहे, जशा पद्धतीनं मोबाईल भारीचा घेतल्यानंतर सुद्धा आपल्या हातावर आपला विश्वास आहेच, नाही असं कोणी म्हणणार नाही, पण गळून पडेल म्हणून प्रत्येक जण कव्हर लावत असतात आणि मोबाईलमध्ये काही व्हायरस येऊ नये म्हणून अँटीव्हायरस हे प्रत्येक जण मारत असतात. त्याच्यामुळे ते आज आपल्याला गरज आहे की अध्यात्माची का गरज आहे, तर अँटीव्हायरस तिच्यामध्ये आवश्यक आहे. म्हणून अध्यात्म जर तुम्ही केला, रोज सकाळी 10 मिनिटं, 15 मिनिटं, 20 मिनिटं ज्या देवावर आपली भक्ती, श्रद्धा आणि विश्वास आहे अशा भगवंताचं नामचिंतन जर आपण नित्यनियमाने केला तर निश्चितरित्या दिवसभरासाठी मला असं वाटतं बा वैयक्तिक एक सात्विक ऊर्जा तुमच्यामध्ये राहते आणि त्या ऊर्जेच्या माध्यमातून जो साधक, जो व्यक्ती आहे, आपल्या आईवडिलांचं दर्शन, आपल्या मंदिरामधल्या देवतेचं दर्शन, आईवडिलांचं दर्शन जर घेऊन एखाद्या कार्यासाठी बाहेर जात असेल तर निश्चितरित्या त्याचं कार्य पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. पण आजच्या युगामध्ये असं आहे, या सतीशकडे पाहिल्यानंतर आणि विकासकडे पाहिल्यानंतर असं, संदीपकडे पाहिल्यानंतर असं वाटतंय खरोखरच आई वडिलांवर त्यांचा विश्वास आहे आणि आई वडिलांच्या सानिध्यामध्ये राहिल्यानंतर त्यांच्यावरती कृपादृष्टी प्राप्त झालेली आहे, म्हणूनच हे सगळं उभा टाकलेलं आहे. आणि मला असं वाटते बा ताईंना मी जवळपास कंधारमध्ये असल्यापासून पाहतो, कंधारमध्ये असल्यापासून म्हणजे जवळपास 2001-2 पासून आमचा संपर्क आहे आणि खरोखरच 2001-2 पासून हा संपर्क आहे आणि आज त्यांनी आमच्या संस्थांसोबत जुळलेले पण आहेत. आणि हे सगळं कार्य करत असताना ह्या भगवंताची कृपा, साधू संतांची कृपा, आईवडिलांची कृपा आणि त्या कृपेच्या माध्यमातून हे चाललेलं कार्य. आणि बऱ्याच वेळापासून, कारण एक गोष्ट अशी आहे की खांदी भार पोटी भूक काय खेळाव्याचे सुख म्हणल्यासारखं सगळं महाराजांचं संपलेलं आहे. इकडं सगळ्या अन्नदेवतेचा वास येत आहे आणि महाराज प्रवचन करत आहेत म्हणणं योग्य नाही. म्हणून जे काही गडबडीचे लोक आहेत त्यांना आम्ही शुगर पेशंट आहे त्यांना सगळ्यांना जेवण करा. कारण कसं आहे की आमचं मत असं आहे, खात पीत देवाचं नामस्मरण करा, उपाशी राहून देवाचं नामस्मरण करण्यात काहीच अर्थ नाही.
कारण कसं आहे की मनच लागणार नाही तर उपयोग काय त्या देवदेव करण्यात? मन लागलं तरी पाहिजे ना. कारण शुगर पेशंट हातपाय थरथर करायला लागल्यानंतर महाराज लोकांनी बसा म्हणणं योग्य नाही. कारण आज त्या ठिकाणी सुद्धा बसून पोटामध्ये अन्नदेवता चाललेले आहे, कानावर भगवंताचं आज आपल्या कानावर पडत आहे, हे सुद्धा काही कमी नाही. आणि हे सगळं कार्य आणि ह्या कार्यामध्ये आज चाललेला हा सांगतेच्या निमित्तानं चाललेली सेवा आणि आज चातुर्मासाची सांगता आणि ज्या पद्धतीनं आमचे राम महाराज पांगरेकर आहेत, त्यांनी अतिशय सुंदर असं कार्य पंढरपूर नगरीमध्ये आज सगळ्या नांदेडवासियांसाठी त्या ठिकाणी राहण्यासाठी जे भक्त निवासाची व्यवस्था करत आहेत, आपण सगळ्यांनी मोठ्या मनानं, आनंदानं आणि धार्मिक कार्यासाठी आपण जे दानधर्म करत आहात त्याबद्दल सुद्धा सगळ्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. पण मला असं वाटतं की बाकी धर्मापेक्षा आपला धर्म चांगला आहेच, पण बाकी धर्मामध्ये जे धर्माबद्दल कार्य करण्यासाठी कट्टरता आहे, पण आपल्याकडे नको त्या गोष्टीचीच कट्टरता आहे. बाकी धर्मामध्ये जर काही गोष्ट असेल तर कुठेही कोणी कसंही जरी उभा टाकत असेल एखादी मस्जिद, तर कुठलाही मुसलमान त्या ठिकाणी दानधर्म करायला तयार होत असतो. पण आपल्याकडे प्रत्येक ठिकाणी कॅटेगरी पडल्या जाते, ह्या आमचा आहे, हा आमचा नाही, तो तुमचा आहे, तो आमचा नाही, अशा पद्धतीने. पण मला असं वाटतं की जेवढं शक्य होत असेल आपण दानधर्म करावा आणि त्या आपल्या सगळ्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून महाराजांनी जी त्या ठिकाणी जागा आणि त्या जागेवर उभा टाकणारी वास्तू आपल्या सगळ्यांसाठी एक अविस्मरणीय स्थान होईल असं म्हणायला हरकत नाही. आणि त्या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था आणि भगवंताचा आपल्या सगळ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेलं पांडुरंग परमात्मा आपल्या सगळ्यांना दर्शनाचा लाभ महाराजांच्या त्या कार्यामधून झाल्याशिवाय राहणार नाही. असंच कार्य सदोदित ताईंच्या हातून, महाराजांच्या हातून वेळोवेळी होत राहावं आणि अशीच अपेक्षा या ठिकाणी भगवंताच्या चरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवत आहे. पुंडलिक हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, सद्गुरु
नराश्याम महाराज की जय.